ज्यावेळेस 5 तारखेला, काल गेलेल्या 5 तारखेला आम्ही कार्यकर्ता मेळावा भरवला होता, त्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांच्या विचार प्रत्येक वेळेस बबनराव आवताडे हे प्रत्येक वेळेस निर्णय घेताना कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय कधीही निर्णय घेत नाही. आणि मी त्यावेळीही बोलताना म्हणलो होतो की ज्यावेळेस कार्यकर्त्यांचं नेता ऐकेल तो खरा नेता असतो. त्याच पद्धतीनं प्रत्येक इलेक्शनला बबनराव आवताडे असतील, मी असेल, आम्ही प्रत्येक इलेक्शनला सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेऊन मगच निर्णय घेत असतो. आणि त्यावेळेस ज्यावेळी आमची विचारविनिमय बैठक झाली त्यानंतर सर्व कार्यकर्त्यांनी मिळून निर्णय घ्यायचा सर्वाधिकार माननीय बबनरावजी आवताडे यांना दिला. त्यानंतर आम्ही 2 दिवसात निर्णय कळवतो असं प्रत्येकांना सांगितलं. मग त्यानंतर काही कारणास्तव थोडा निर्णय लांबला गेला. कारणास्तव म्हणण्यापेक्षा आम्ही सर्व परत एकदा सर्व तालुक्यातील आमच्या जनतेशी, आमचा मित्रपरिवार असेल, जिल्ह्यातील ज्येष्ठ सहकारी असतील, सर्वांना विचारात घेऊन प्रत्येकाने सांगितलं, लोकशाहीच्या दृष्टीनं समाजहितासाठी जर तुम्हाला पाठिंबा द्यायचा असेल तर तुम्ही भगीरथ दादांना पाठिंबा द्या. भगीरथ दादांना जर पाठिंबा दिला तर या तालुक्यातली, या मतदारसंघातली मक्तेदारी जी आहे ते संपून जाईल आणि सर्व लोकांचं समाजहिताचं काम होईल.
मागच्या वेळी तुम्ही निवडणूक लढवली होती पोटनिवडणुकीच्या वेळेस, त्यावेळी हे दोन्ही उमेदवार त्यांच्यासमोर तुम्ही दंड थोपटून उभारला होता. यावेळी भूमिका बदललेली आहे, काय सांगाल?
मागच्या वेळेस मी उभारलो होतो, पण प्रत्येक वेळेस एखादा भगीरथ दादा पण होते मागच्या वेळेस, <clears throat> पण प्रत्येक वेळेस माझ्यामुळं कुठं तर भगीरथ दादांना अडचण व्हायला नाही पाहिजे किंवा एखाद्या चांगल्या उमेदवाराला माझ्यामुळे नुकसान व्हायला नाही पाहिजे, या उद्देशानं मी यावेळेस समाजहितासाठी, लोकांच्या जनकल्याणासाठी यावेळेस आम्ही सर्व बबनराव आवताडे असतील, मी असेल, आमचा संपूर्ण गट असेल, भगीरथ दादांच्या पाठीमागं उभं राहायचं आमचं ठरलं आहे.
दामाजी कारखान्यामध्ये तुम्ही एकत्र होतात समाधान आवताडेसोबत, आता वेगळी भूमिका, नक्की पुलाकडून पाणी किती वाहत गेले काय सांगू शकता?
प्रत्येक वेळेस <clears throat> पुलाखालून पाणी वाहत गेलं नाही, पुलाखालून पाणी त्यांनी वाहून नेलेलं आहे. कारण प्रत्येक वेळेस जनतेवर दंडीलशाही असेल, हुकुमशाही असेल, ही प्रत्येक कधीच जनता सहन करणार नाही. आणि भगीरथ दादा त्या माध्यमातून जनतेच्या हितासाठी काम करतायत. ते कुठं तर आमच्या विचाराची जुळवाजुळव त्यांच्याबरोबर झाली नसेल किंवा भगीरथ दादांचं मला समाजासाठी काम आवडलं असेल, त्यामुळे मी भगीरथ दादांच्या पाठीमागं मी आणि माझे वडील बबनराव आवताडे आणि आमचा संपूर्ण गट त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहोत.
म्हणजे 23 तारखेला गुलाल निश्चित.
23 तारखेला मी मागच्या वेळेस कार्यकर्ता विचारविनिमय बैठकीला सांगितले, ज्या उमेदवाराला बबनराव आवताडे गटाचा पाठिंबा असेल तो त्या उमेदवारानं गुलालाची तयारी ठेवायची.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.